काय ना मावशी?
इजे मला गिरी.
बर, काय त्रास होत होता तुम्हाला?
मला गुडघ्याचा त्रास होत होता, मला चालता येत नव्हतं. मी पुण्याला गेले, औरंगाबादला गेले, मला फरकच पडला नाही. पण इथं आल्यापासून फरक पडला. मी तिसऱ्या दिवशीच मला आता डॉक्टर साहेबाला भेटायला जाते.
बर बर बर. इथं किती दिवसापूर्वी आल्या होत्या तुम्ही?
आणि गेल्या शुक्रवारी.
आठ दिवस झाले.
हा.
तुम्हाला किती दिवसात फरक पडला?
तीन दिवसात.
बर, गुडघ्यांची सूज उतरली का तुमची?
उतरली.
बर, याच्या आधी किती वर्षापासून त्रास होता तुम्हाला हा?
आठ वर्ष झालं.
आठ वर्ष. आठ वर्षापासून गुडघेदुखीचा त्रास होता तुम्हाला.
लय लय त्रास होता मला.
बर बर बर. कुठं कुठं दवाखाना केला मग तुम्ही?
औरंगाबादला केला, पुण्याला एम आर I केला, बीडला केला, अं, गुडघ्याचे फू हे काढले, एक्सरे काढले, खंडोबामध्ये गौरायला,
बर, सगळ्यांना दाखवलं पण फारसा काय फरक पडत नव्हता.
सगळ्याला दाखवलं, नाही पडला. पण तुमच्या चार गोळ्यांनी फरक पडला.
बर,
आता दुसरं काही सांगत नाही.
आयुर्वेदिक औषध घेतलं तुम्ही आणि लगेच तुम्हाला फरक पडला.
हा, फरक पडला.
बरं बरं, ठीक.